Yes news मराठीच्या दुपारच्या top 25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
भाजपमध्ये संदोपसुंदी, आमदार विरुद्ध शहराध्यक्षांनी पाठवले पत्र.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीपासून भाजपमध्ये पडलेले दोन गट एक यायला तयार नाहीत. यामुळे नूतन शहराच्या रोहिणी तडवळकर यांची चांगलीच अडचण होऊ लागली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल पुण्यात आयोजित केलेल्या पक्षाच्या विभागीय बैठकीला आमदार विजयकुमार देशमुख यांनी दांडी मारली. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या बैठकीला देखील ते येत नाहीत. भाजप शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांनी जाहीर केलेल्या पदाधिकाऱ्यांच्या निवडीमधून आमदार विजयकुमार देशमुख यांच्या गटातील शहर उत्तरमधील अनेकांनी राजीनामे दिले. पक्षाचे कार्यक्रम घेण्यासाठी आमदार विजयकुमार देशमुख यांचे असहकार्य आहे. पक्षाचे प्रदेश संघटन मंत्री राजेश पांडे यांच्याकडे ही तक्रार करण्यात आली आहे. विशेष म्हणजे शहर उत्तरमध्ये आम्हाला पर्यायी यंत्रणा उभा करण्याची परवानगी द्या, असे देखील त्यांनी पत्रात म्हटले आहे. त्यामुळे आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Solapur शहरातील भाजपमधील गटबाजी विकोपाला जाणार हे नक्की. Solapur शहरातील अवंतीनगरमधून लहान मुलांच्या गळ्याला चाकू लावून दोन घरातून करण्यात आली 1.25 लाख रुपयाची चोरी. 15 ऑक्टोबरपासून सुरू होणाऱ्या Solapur मुंबई विमानसेवेचे उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मुंबईमधूनच करणार. सोलापूरचा कार्यक्रम रद्द. घरातून गुप्तधनाचा हंडा काढून देतो म्हणून 1 कोटी 87 लाख रुपयांची फसवणूक करणाऱ्या भोंदूबाबा मोहम्मद शेख याला Solapur पोलिसांनी विजयपुरात केली अटक. एकच फ्लॅट दोघांना विकल्याप्रकरणी पनाशचे बिल्डर अमित थेपडे याला Solapur जिल्हा न्यायालयाने दिली उद्यापर्यंत पोलीस कोठडी. सोलापुरातील समर्थ बँकेकडून आपल्या अडकलेल्या रकमा कधी मिळणार याचीच खातेदार करत आहेत दररोज चौकशी.
दिवाळीला न्यू कारचा प्लॅन करताय? हो, नक्कीच. तर मग सोमाणी हुंदाईला अवश्य भेट द्या. दिवाळीच्या शुभमुहूर्तावर आणा सोमाणी हुंदाईची कार आपल्या दारी. Upgrade to X CNG, dual cylinder CNG technology. सर्व CNG car zero down पेमेंटवर उपलब्ध आणि आता GST कपात झाल्याचा लुटा आनंद. पत्ता: सोमाणी हुंदाई, हॉटेल बालाजी सरोवरजवळ, होटगी road, Solapur. Mobile 9225179301. Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
महापालिका निवडणुकीमध्ये भाजपने ठेवले मिशन 75 प्लसचे टार्गेट, तर आमदार विजयकुमार देशमुख म्हणतात महायुती करूनच महापालिकेच्या निवडणुका लढवल्या जाणार. सोलापुरातील हिंगुलांबिका मंदिरात रविवारी रात्री काढण्यात आली देवीच्या काठ्यांची तसेच छबिना मिरवणूक. Solapur महापालिकेने अवंतीनगर, निराळे वस्ती या भागात नाल्यावर थाटण्यात आलेली 11 खोकी हटवली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुण्यात भाजपाची घेतली विभागीय आढावा बैठक. आमदार विजयकुमार देशमुख यांनी मारली दांडी. Solapur शहरात ठिकठिकाणी ड्रेनेज योजनेचा प्रॉब्लेम. पावसाळा संपला तरीही नागरिकांना दररोज करावा लागत आहे घाण पाण्याचा सामना. Solapur शहरात वाढू लागला तापमानाचा पारा, तापमान पोहोचले 34 अंशांवर. Solapur शहरात हैदराबाद रोड तसेच विजापूर रोडवरील जकात नाका आणि सिव्हिल हॉस्पिटल समोरील नगर अभियंता स्टोअर या 3 ठिकाणी उभारले जाणार ॲग्रो मॉल. 14 ऑक्टोबर ते 31 जानेवारीपर्यंत तुळजापुरातील तुळजाभवानी मंदिर दर्शनासाठी 22 तास राहणार खुले. राज्यातील 282 तालुके अतिवृष्टी आणि पूरग्रस्त म्हणून शासनाकडून करण्यात आले घोषित. पूरग्रस्त तालुक्यात जमीन महसुलात सूट, सहकारी कर्जाची पुनर्गठन आणि कृषी कर्ज वसुलीत स्थगिती, तिमाही वीज बिलात माफी तसेच विद्यार्थ्यांची परीक्षा शुल्क माफ केली जाणार.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur. लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स सोलापुरात प्रथमच घेऊन येत आहेत अमेरिकन कंपनी कोलारचे bathroom fittings, commode, wash basin, mirror, jacuzzi fittings, enclosure steam आदी साहित्य एकाच ठिकाणी मिळणारे आणि सर्व्हिस व वॉरंटी देणारे सर्वात मोठे display showroom. Lords ply and laminates, Naveen WIT college समोर, Solapur. मोबाईल 9172211768.
Maharashtra तलं आत्ताचं सरकार जनतेच्या आशीर्वादातून निवडून आलेलं नाही, हे बेईमानीने निवडून आलेले सरकार आहे. काँग्रेसच्या नाना पटोलेंची महायुती सरकारवर टीका. जमीन मोजणीचा अर्ज मिळाल्यानंतर 30 दिवसात होणार मोजणी, चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली घोषणा. राज्यातील 34 जिल्ह्यात शेतकऱ्यांची थकीत कर्जे वसूल करण्यास शासनाने दिली स्थगिती, आदेश देखील निघाला.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत 100% कर संकलन करणाऱ्या ग्रामपंचायतींचा केला जाणार सत्कार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुतीच्या माध्यमातून लढवाव्यात की स्वबळावर लढवावी याबाबत स्थानिक पदाधिकाऱ्यांनी निर्णय घ्यावा, देवेंद्र फडणवीस यांनी दिल्या सूचना.
Kia. Movement that inspires.
आज रत्नागिरीतील मंडणगड येथील नवीन न्यायालयाचे उद्घाटन सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते करण्यात आले. 68 कोटी रुपयांची बोगस बँक हमी दिल्याप्रकरणी रिलायन्स पॉवरचे मुख्य वित्त अधिकारी अशोक पाल यांना ईडीने केली अटक. किरकोळ बाजारात शेवग्याच्या शेंगांच्या किमतीत विक्रमी वाढ. शेवग्याच्या शेंगा 200 ते 220 रुपये प्रति किलोने होत आहे विक्री. ICC महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात विशाखपट्टणम येथे दुपारी 3 वाजता होणार सामना. अफगाण सैनिकांचा पाकिस्तानी चौक्यांवर हल्ला, पाकिस्तानचे 12 सैनिक ठार.